आशा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे नाशिकमध्ये रावसाहेब थोरात सभागृहात आयोजन करण्यात आले होते. सकाळी उद्घाटन समारंभानंतर सायंकाळी ग्रँड फिनालेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अभिनेत्री विद्या करंजीकर, राजू फिरके यांना कलागौरव पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. त्यानंतर विविध मनोरंजनाचे कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी फॅशन शोचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी एका पुरस्कार्थीने मनोगत व्यक्त केले.
Go university, so I'm not an actor, but I spend my time acting also.
I'm not taking too much time since I'm not a filmmaker, but I'm sure that if Mr. Carlos Coelho was here, he will enjoy the city, Nashik. Actually, Nashik looks very much Portugal. You have also very good wine like we have in Portugal. Well, I hope that this first Ash International Film Festival will be not the first, but the first of the many, many years with a lot of success.
Akhil Bharatiya चित्रपट महामंडळाचे सदस्य श्याम लोंढे यांनी मनोगत व्यक्त केले.
इंटरनॅशनल लेवलला किंवा भारतातल्या चांगल्या सिनेमांपैकी श्वासपासून आत्तापर्यंतचे जर सिनेमे बघितले तर आपले मराठीचे सिनेमे खूप चांगले सिनेमे होतात. आणि त्याचं वैशिष्ट्य हे की मगाच एका मित्राने सांगितलं की आम्ही खूप कमी पैशामध्ये ही शॉर्ट फिल्म केली आणि मराठीतली सगळीच माणसं खूप कमी पैशामध्ये चांगला सिनेमा करण्याचा प्रयत्न निश्चित करत असतात.
अभिनेत्री विद्या करंजीकर आणि शिल्पी अवस्थी यांनी आपले विचार मांडले.
आयोजित इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आपल्या नाशिकमध्ये संपन्न झालं आणि या फिल्म फेस्टिवलसाठी विविध देशातून अनेक मान्यवर, तंत्रज्ञ, कलावंत, निर्माते उपस्थित होते. याचा खरंच खूप आनंद झाला आहे की नाशिकसारख्या ठिकाणी विविध देशातून जवळजवळ 12 देशातून विविध लोकं आली होती आणि त्यांनी आपले फिल्म्स इथे स्क्रीनिंग केल्या. खूप वेगवेगळ्या विषयांवरच्या फिल्म्स होत्या. नाशिकमधील काही लोकांनी त्या बघताल, पण मला तुमच्या चॅनलच्या निमित्ताने असं सांगावं असं वाटतंय की नाशिकमधल्या बऱ्याच लोकांनी या फिल्मचा आस्वाद घ्यायला हवा होता, पण तेवढी उपस्थिती मात्र जाणवली नाही, याची खंत वाटते. याच आशा फाउंडेशननी त्या निमित्ताने कला गौरव पुरस्कार सुरू केला. यावर्षीचा पहिलाच पुरस्कार त्यांनी मला दिला, याचा मला खूप आनंद होतो. धन्यवाद.
नमस्कार, मैं Shilpi Awasthi, Mrs India International Universe Queen. आज मैं यहाँ आशा फाउंडेशन के द्वारा आयोजित फिल्म फेयर पुरस्कार सोहळा में आई हूँ एंड यहाँ पे देश विदेश के सभी कलाकार एंड डायरेक्टर्स, प्रोड्यूसर्स, टेक्नीशियंस सब लोग आए हैं एंड उनको सबको यहाँ पे पुरस्कार से सम्मानित किया गया है. शॉर्ट फिल्म्स का प्रदर्शन हुआ एंड बहुत ही अच्छी अच्छी शॉर्ट फिल्म्स नोटिस में आई. उनको सबको यहाँ पे पुरस्कार वितरण किया जा रहा है एंड आगे के लिए भी तैयारी चल रही है कि अभी नेक्स्ट टाइम हम इससे भी अच्छा आयोजन करेंगे और अच्छे से प्लान करके सबको फिर से इनवाइट करके अच्छे से सम्मानित करेंगे. सभी पुरस्कार्थियों को मेरे तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं एंड आशा फिल्म फेस्टिवल को मेरे तरफ से बहुत बहुत बधाई उनके पहले आयोजन के लिए एंड आगे के लिए बहुत बहुत शुभकामनाएं.
दीपक शिवंदे यांनी मनोगत व्यक्त केले.
देशातल्या परदेशातल्या या टॅलेंटबरोबर व्हावं. आज या फिल्म फेस्टिवलमध्ये कोरिया, तुर्की, इस्तंबूल, त्याच्यानंतर कॅनडा अशा अनेक असंख्य देशातून लोक आलेले आहेत. आज निर्माते आले, दिग्दर्शक आलेले आहेत आणि या सगळ्यांचं एक गेट टुगेदर आज होतं आहे. आणि आज निश्चितच मी आनंदाने म्हणेन की आज नाशिकच्या चित्रपटातील कलावंतांना किंवा टेक्निशियनना किंवा निर्माते दिग्दर्शकांना या लोकांबरोबर बोलणं करून, यांच्याबरोबर इंटरॅक्शन होऊन या बिझनेसला नक्कीच चालना मिळेल आणि नाशिकचं नाव आज जगभरात पोहोचेल असं मला वाटतं.
आयोजक दिलीप वाघ यांनी महोत्सवाची माहिती दिली.
आशा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलतर्फे आज ग्रँड फिनाले झाला. यात कमीत कमी 12 देशांनी भाग घेतला आणि आपल्या देशातले सुद्धा असंख्य लोकांना पुरस्कार देण्यात आला. तर मी देवाचा खूप खूप आभारी आहे की हा आमच्या संस्थेमार्फत असा मोठा पुरस्कार सोहळा करण्यात आला. तर मी अजून प्रयत्न करीन आणि अजून जास्तीत जास्त लोकांना या आपल्या नाशिक नगरीत बाहेरच्या देशांना इन्व्हाइट करीन आणि याच्या पुढचं लवकरात लवकर मी फिल्म फेस्टिवल भरवेल आणि त्यात जास्तीत जास्त देशाच्या लोकांना इन्व्हाइट करेल. Thank you.
या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी दिलीप वाघ, अशोक पवार, दीपक शिवंदे, राजेश भालेराव, शिवदास अहिरे, अनिल राठोड, अनिल निकम, मनोज नागपुरे, संदीप क्षीरसागर, राजेश जाधव, वेदांत सौदागर, रफिक सय्यद, अमोल थोरात, सुमंत वैद्य, जनार्दन सूर्यवंशी, संतोष चव्हाण, सतीश परदेशी, शरद उगले, मंगेश वाघ, संदीप अहिरराव, शुभम वाघ, पियुष बागुल, श्लोक पाटील, जेम्स इमॅन्युअल, संदीप युनिव्हर्सिटी आणि MBAच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.